रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रावण मासामध्ये आपण अनेक प्रकारचे पारायण करत असतो. त्यामध्ये शिवलीलामृत पारायण असेल, नवनाथ पारायण असेल किंवा स्वामी लीलामृत पारायण असेल किंवा गुरुचरित्राचं पारायण असेल, अनेक प्रकारचे पारायण आपण या महिन्यात करत असतो. कोणत्याही ग्रंथाचे पारायण केल्याने मन पवित्र आणि शुद्ध होते. तसेच आपल्या जीवनातील ज्या काही आपल्या प्रपंचातील अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होतात. म्हणून अनेक प्रकारचे पारायण उपासना आपण करत असतो. तर या महिन्यातही आपण नवनाथाचे पारायण करणार आहोत. तर नवनाथाच्या पारायणाविषयीचे नियम जाणून घेऊया. नवनाथ पारायण हे महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतात. काहीही कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. पण महिलांसाठी काही नियम आहेत. म्हणजेच महिलांनी आपल्या साडीला गाठ मारू नये किंवा डोक्याचे जे केस आहेत त्यांनासुद्धा गाठ मारू नये. पारायण वाचताना या दोन्ही गोष्टी विशेष अर्थाने लक्षात ठेवाव्या लागतात. तर पारायण काळामध्ये सुतकाचं अन्न खाऊ नये किंवा दुसऱ्याच्या घरी जाऊन दुसऱ्याच्या घरचे अन्नसुद्धा भक्षण करू नये, दुसऱ्याचं पाणीही पिऊ नये. एवढंच नाही, जे आपण पारायण वाचतो त्यामध्ये सुद्धा सोहळ्यानेच पारायण करावे. पारायण काळामध्ये पारायणकर्त्या व्यक्तीने इतरांना स्पर्शसुद्धा करू नये, कारण साक्षात भगवंताची शक्ती त्याच्या शरीरामध्ये त्याच्या समोर प्रगट होत असते आणि त्याचा इतरांना जर स्पर्श झाला तर ती शक्ती इतरांमध्ये जाण्याची शक्यता असते. म्हणून त्या पारायणाचं दिव्यत्व आपल्यापर्यंतच अबाधित राहिलं पाहिजे, यासाठी कुणालाही कुठेही स्पर्श करता कामा नये. पारायणाच्या काळामध्ये बहुतेक वेळा उपवास ठेवला जातो किंवा एकदाच जेवलं जातं. या काळामध्ये सात्विक भोजन केलं पाहिजे. कांदा लसूण वर्ज्य आहेत आणि ज्या घरामध्ये नवनाथाचं किंवा अन्य कुठल्याही ग्रंथाचं पारायण सुरू आहे त्या घरातल्या व्यक्तींनीसुद्धा पवित्रता पाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर नवनाथ पारायण करताना कुठल्या वेळी कुठल्या काळी हे पारायण आपण केलं पाहिजे आणि त्याचे फळ काय याची सविस्तर माहिती, पूजा मांडणी काय याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नवनाथ पारायण करताना गुरुवारी किंवा शुभ शुक्रवारी याची सुरुवात केली पाहिजे. पारायण करताना रोहिणी नक्षत्र, चित्रा नक्षत्र, अनुराधा नक्षत्र, स्वाती नक्षत्र असेल तर अतिशय उत्तम आहे. तसेच मृग, पुष्य, रेवती, पूर्वाषाढा या नक्षत्रावर पारायण केलं तर त्याचे जे फळ आहे ते दुप्पट पटीने आपल्या पदरात पडत असते. पारायण सुरू करण्याच्या अगोदर पूजा मांडणी आपण करत असतो. तर पूजा मांडणी करताना जो आपण कलश ठेवतो प्रत्येक वेळी तशाच पद्धतीचा कलश ठेवायचा आहे. त्यानंतर एक सुपारी गणपती म्हणून स्थापन करावायची आहे. दुसरी सुपारी आपली कुलदेवतेच्या नावाने स्थापन करावायची आहे. तसेच आपल्याकडे नवनाथाचा फोटो जो आहे किंवा मूर्ती असेल तर ती आपण प्रस्थापित करू शकतो. त्यानंतर 9 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि 9 विड्यांच्या पानावरती त्याच्यावरती थोडेसे तांदूळ टाकून त्या सुपाऱ्या नवनाथ म्हणून स्थापन करावायच्या आहेत. दिवा लावायचा आहे. जोपर्यंत आपलं वाचन होत नाही तोपर्यंत दिवा विझू द्यायचा नाही. म्हणजेच अखंड निरंजन आपल्याला देवासमोर लावायचं आहे. धूपदीप करावायचं आहे आणि त्यानंतर पूजा मांडून झाल्यानंतर पंचोपचारे षोडशोपचारे पूजन करायचं आहे. त्यानंतर वाचण्यासाठी ग्रंथ त्यालासुद्धा एक पाट ठेवायचा आहे. ही सर्व पूजा आपण पाटावर किंवा चौरंगावर मांडू शकतो. त्यानंतर चौरंगासमोर रांगोळी काढावायची आहे आणि ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही तर ग्रंथ ठेवण्यासाठी एक वेगळा पाठ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर त्या ग्रंथाखाली एक कपडासुद्धा ठेवायचा आहे. आता ग्रंथ वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या देवघरातील देवांना नमस्कार करायचा, घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करावायचा आहे. शक्य असेल तर देवघरातील पूजासुद्धा आपण त्या दिवशी अगोदर करून घ्यायची आहे आणि वाचनाच्या अगोदर आपलं नाव, कुळ, गोत्र सांगून संकल्प करायचा आहे. ज्या कार्यासाठी आपण हे पारायण करत आहात त्या कार्याचा सुद्धा उच्चार तिथे झाला पाहिजे आणि संकल्प करून झाल्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. नवनाथ पारायण 7 किंवा 9 दिवसाचं केलं जातं. या दिवसामध्ये ब्रह्मचारी व्रताचं पालन करायचं आहे. त्यानंतर खोटं बोलू नये. त्यानंतर मनामध्ये सात्विक भावनाच ठेवली पाहिजे. कुणाविषयी द्वेषाची भावना मनामध्ये ठेवायची नाही.
सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांना आणि नवनाथ महाराजांना नैवेद्य समर्पित करून आरती करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये गोमित्र घरामध्ये शिंपडणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बाहेरून आलेल्या व्यक्तीने घरामध्ये येण्यापूर्वी स्नान करूनच घरात येणं अत्यावश्यक आहे, कारण शुद्ध होऊनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. कारण नवनाथ महाराजांचं अस्तित्व पारायण काळामध्ये आपल्या घरात असल्यामुळे नवनाथ महाराजांना कुठल्याही प्रकारचा अमंगळ स्पर्श चालत नाही, म्हणून वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडलं जातं. पारायण काळामध्ये गायींना घास दिला जातो. त्यानंतर ओम नमो गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा दिवसभरात जेवढा जमेल तेवढा आपल्याला जप करावायचा असतो. नवनाथ महाराजांवरती संपूर्ण श्रद्धा आपण ठेवायची आहे आणि आपलं जे कार्य आहे ते होणारच आहे या हेतूने आपल्याला हे पारायण करावायचं असतं. त्यानंतर जे आपलं वागणं बोलणं आहे ते सुद्धा अगदी सात्विकच असलं पाहिजे, भोजन सात्विक असलं पाहिजे आणि रात्री झोपताना सुद्धा चटईवर किंवा कांबळ्यावरती आपल्याला झोपायचं आहे, गादीवर किंवा पलंगावरती झोपायचं नाही. ज्या दिवशी पारायणाचे उद्यापन आहे त्या दिवशी 9 लहान मुलांना आणि ब्राह्मणांना भोजन द्यायचे आहे. भोजनामध्ये मुगाची खिचडी, घेवड्याची भाजी, उडद्याचे वडे, कढी, पाटवड्या, अळूवान वडी, जोंधळ्याची खीर, पुरी, मेथीची भाजी, डांगर, टोमॅटो, बटाटे यांची मिक्स भाजी करून नवनाथ महाराजांना नैवेद्य समर्पित करायचा आहे. आणि या उद्यापनामध्ये वडे हे केलेच पाहिजे, कारण मच्छिंद्रनाथांना वडे आवडतात म्हणून गोरक्षनाथांनी आपला स्वतःचा डोळा काढून दिला आणि आपल्या गुरुनाथांसाठी वडे आणलेले आहेत. म्हणून उद्यापनामध्ये वड्याला जास्तीचं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून या उद्यापनामध्ये घेवड्याची भाजी आणि वडे करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. 9 लहान मुलांना आणि ब्राह्मणाला जेवण दिल्यानंतर त्यांना दक्षिणा द्यायची आहे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या उद्यापनाची सांगता होते. या नवनाथाच्या पारायणाच्या प्रभावाने आपल्या जीवनामध्ये काय काय बदल होतील, तर श्रद्धेने आणि अंतःकरणापासून जर भावनेने हे पारायण आपण आपल्या हातून जर घडलं, आपण जर केलं तर साक्षात नवनाथ महाराजांचा साक्षात्कार आपल्या जीवनामध्ये होत असतो. तसेच नवनाथ महाराजांची कृपा आपल्यावरती सदैव राहत असते.
तर या नवनाथ पारायणाचे आणखीसुद्धा काही महत्त्व आहे. म्हणजेच या पारायणाने काय होईल तर घरातील संबंध बाधा नाहीशी होऊ शकते, धनप्राप्ती होऊन आपले कर्म जे आहे ते सफल होते. तिसरी गोष्ट अशी आहे, शत्रूचा नाश होत असतो, विद्येची प्राप्ती होते आणि घरामध्ये नवनाथांच्या कृपेने सर्व भरभराट होत असते. कपटी लोकांची बंधने सुटतात, शत्रूचा पराभव होतो आणि राजदरबारी मान सन्मान प्राप्त होतो. घरात जर कुणाला भूतबाधा झालेली असेल तर ती भूतबाधा नाहीशी होत असते. कुणाला जर नजर लागलेली असेल किंवा या पारायणाने पितृदोष नाहीसा होतो किंवा आपल्यावरती आपल्या कुळदेवतेचा कोप असेल तो सुद्धा नाहीसा होत असतो. घरातल्या व्यक्तीला नजरदोष, करणीबाधा झालेली असेल ती सुद्धा या पारायणाने नाहीशी होते. शुद्ध अंतकरणाने जर आपण याचं पठण केलं किंवा श्रवण केलं नवनाथ पारायणाचं तर आपल्याला सिद्धीसुद्धा प्राप्त होऊ शकते. इतकं अलौकिक हे पारायण आहे. म्हणून वर्षातून एकदा का होईना नवनाथ पारायण आपण आपल्या घरामध्ये केलं पाहिजे. एवढंच नाही, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील, जे काही आपल्यावरती संकट येणार असतील ते सुद्धा नवनाथ महाराज दूर करतील आणि आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण करतील. असं दिव्य हे पारायण आहे आणि याचा अनुभव आहे. म्हणून सर्वांनी नवनाथ पारायण एकदा तरी केलंच पाहिजे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.